त्या नवरात्रीचा सण चालू झालाय, सणवाराचे सण सुरू झाले आणि अशा पिरियडमध्ये महानगरपालिकेकडून कचरा गोळा करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे नियोजन केलेलं नाही. इतक्या दिवसापासून लोक अक्षरशः त्रसले या कचऱ्यासाठी, तरी झोपलेल्या प्रशासनाला कुठेतरी जाग यावा म्हणून हे आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि या प्रशासनाला आम्ही वारंवार पत्र केलं, विनंत्या केल्या की बाबा लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, तर तुम्ही लवकरात लवकर याबद्दल काहीतरी ठोस पावलं घ्या. पण झोपलेल्या प्रशासनाला जाग येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला शेवटी रस्त्यावर उतरावं लागलं.
अशी ही जी भूमिका आपण आक्रमक घेतलेली, याच्यावरून काय वाटतं की प्रशासनाला खरंच जाग येईल का, की खरंच करतील का असं?
नाही, आता ह्या पद्धतीहून तर वाटेल की आम्हाला हे तर फक्त त्यांना एक डेमो पद्धतीने आम्ही दिलंय की बाबा आम्ही हे आता जे केलंय तर हे फक्त या इथपर्यंत होतं. ह्याच्यानंतरचं जे राहील ते माननीय कलेक्टर साहेबांच्या ऑफिसच्या तिथं राहील, त्याच्यानंतर कमिशनर साहेबांच्या घरी सुद्धा जाईल, हे मी एवढं सांगू शकतो.
नाही, ही वेळ येते आज आज कचरा घेऊन इथं टाकण्याची, आपल्याला सगळ्यांना दुर्गंधीचा शहरवासियांना त्रास होईल, ही वेळ येते म्हणजे अजून याच्या पुढे काय असू शकतं?
नाही, या पद्धतीमध्ये आता कसं झालं, महानगरपालिका नवीन कमिशनर आले, ठीक आहे, त्यांनी गोष्टीचं हाताळणी व्यवस्थित करा, पण आरोग्य संदर्भातली गोष्ट आहे, उद्याच्याला रोगराई झाली तर कोण जिम्मेदार राहणार त्या गोष्टीला? त्याच्यामुळे की
शासन, केंद्र शासन नारा लावतो, स्वच्छ परभणी सुंदर परभणी किंवा हा नारा आहे, हा कुठेतरी याला छेद देण्याची गोष्ट झालेली आहे असं वाटतं.
हो, हे 100% की ज्यावेळेस आम्ही स्वच्छ भारत अभियानचं चालू केलं होतं त्यावेळेस परभणी 2 नंबरला आम्ही स्वतः आणली होती.
स्वतः आणली.
त्यावेळेस रेकॉर्ड साहेब होते, मी सभापती होतो. तर आम्ही त्यावेळेस स्वच्छतेच्या बाबतीत खूप काही कामं केली. तर कुठेतरी असं वाटतं की आपण एवढं मोठं प्रयत्न केले आणि हा नवीन प्रशासकीय अधिकारी येताना आपली परभणी खराब करून जातोय असं वाटायला कुठेतरी.
काय सांगाल ऐकताना, काय अपेक्षा?
की लवकरात लवकर हे परभणी शहराची जी कचऱ्याची बकाल अवस्था झालेली आहे ती तुम्ही लवकरात लवकर नीट करावी अशा आमच्या सगळ्या परभणीकरांकडून एक इच्छा व्यक्त करतो.